कन्न तिमरा ज्ञान नमः छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन वर्ष तीनशे छत्तीसावे या निमित्ताने उपस्थित मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हरिभक्तपन पुरुषोत्तम महाराज मोरे देहसंस्थान अध्यक्ष हरिभक्तपणे माणिक महाराज मोरे संत तुकाराम महाराज पालखी प्रमुख हरिभक्तपणे अक्षय महाराज भोसले शिवसेना वारकरी आघाडी प्रमुख हरिभक्तपणे सोपान महाराज भंडारे धर्मवीर संभाजी महाराज ट्रस्ट अध्यक्ष मिलन मान्य श्री मिलिंदजी एक बोटे अध्यक्ष गोरक्षक आघाडी महाराष्ट्र मान्य आमदार बाबा कटके माजी खासदार आढळराव पाटील त्याचप्रमाणे श्री माऊली भंडारे सरपंच वळू बुद्रुक परिसरातील सर्व तरुण मंडळ अखिल वारकरी वारकरी गुरु संप्रदाय वारकरी सर्व युवक मंडळ तरुण मंडळ इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया सर्व पत्रकार बंधू भगिनींनो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा आज बलिदान दिन आहेत धर्माकर्ता ज्यांनी बलिदान केलेला आहेत अनेक प्रकारचे प्रसंग औरंगजेबासारखा अत्यंत अत्याचारी असणारा नर राक्षस या नर राक्षसाला आणि जर्जर करण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं छत्रपती शिवरायांच्या नंतर औरंगजेबला असं वाटलं होतं की आता हा दक्षिण भारत आपल्या ताब्यात येईल परंतु संभाजी महाराजांच्या पराक्रमाने हा औरंगजेब जर्जर झाला अतिशय अन्यायी अत्याचारी असणारा औरंगजेब ज्यांनी स्वतःच्या बापाला कैद केलं ज्यांनी स्वतःच्या भावाचं शिर कापलं अशा प्रकारे निच प्रवृत्तीचा असणारा हा औरंगजेब या औरंगजेबाला रंजीस आणण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाने केलं पाच लाखाचं सैन्य ज्याचं होतं आणि हजारोंच्या संख्येत असणारे मावळे आणि त्या मावळ्यांनी पाच लाखाचं सैन्य असणाऱ्या या औरंगजेबाला आणि त्याचा मनसुबा पूर्ण करून दिला नाही हे मराठ्यांचं हे मावळ्यांचं वैशिष्ट्य आहेत आणि छत्रपती शिवरायानंतर संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याला एका जागेवर खिळून ठेवण्याचं कार्य केलेलं आहे आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या या बलिदान दिवसाच्या निमित्ताने पुरस्कार वितरण जे या ठिकाणी केलेलं आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने आम्हाला देखील पुरस्कार आपण दिला साधू संतांचं जीवन हे करता नसतं एक साधू संतांचं जीवन हे त्यागमय असतं धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम ब्रीद वाढवावे नाम धर्माचं पालन करणं पाखंडाचं खंडन करणं हे तर आमचं कार्य आहे हे संत हे कार्य करीत असताना त्या कार्याला सहकार्य करण्याकरता राजसत्ता त्याबरोबर असणं गरजेचं असत आणि मी या ठिकाणी स्वाभिमानाने सांगेल की अशा प्रकारे धर्म कार्याला पुढे आणण्याकरिता या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब ही एक महान व्यक्ती या ठिकाणी उपस्थित मी आपल्याला स्वाभिमानाने आणि आवर्जून सांगेल योगरा सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या एकशे सत्याहत्तराव्या अखंड हरिणाम सत्तामध्ये जे काही आमचं वक्तव्य समोर आलं आणि त्यातून संपूर्ण देशामध्ये काही अराजक आराज़त तत्वांनी अराजकता माजवण्याचा प्रयत्न केला पण अशा वेळेला मान्य शिंदे साहेब त्या ठिकाणी व्यासपीठवर आले आणि व्यासपीठावरून सांगितलं की महाराष्ट्रामध्ये हे जे सरकार आहेत हे संतांच्या आशीर्वादाने असणारं सरकार आहेत आणि संतांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही हे वक्तव्य करणारी प्रथम व्यक्ती कोणती असेल तर मान्य शिंदेसाहेब एक राज्याचा मुख्यमंत्री ज्यावेळेला अशा प्रकारे शब्द बोलतो त्यावेळेला निश्चित त्याचा प्रभाव समाजावर पडतो आज मान्य साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय साधू संत यांच्या भय नावाचा दोष नसतो ज्यावेळेला आमचं वक्तव्याला आमच्यावरही दबाव आणण्याचा प्रयत्न झाला परंतु कोणी निंदा करेल कोणी स्तुती करेल धन येईल जाईल कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तरी मनुष्याने सत्याचा आणि धर्माचा मार्ग सोडू नये आणि या चुक्तीप्रमाणे कुठलाही प्रसंग पुढे जरी आला तरी धर्माचा मार्ग कधीही सोडला जाणार नाही हा शब्द मी आपल्याला येतो शिरतनसे जुदा आमच्या विरोधामध्ये वक्तव्य झालं परंतु संन्यासाचा मूळ उद्देश हा असतो की संन्यास दीक्षेमध्ये स्वतःचं पिंडदान स्वतःच्या हाताने केलं जातं ज्याने स्वतःच्या हाताने स्वतःचं पिंडदान केलेलं आहे त्याला आणखी वेगळं होण्याचं काय किंवा काही वाटोळं होण्याचं काय राहिलं बरं आणि म्हणून अशा प्रकारच्या कृत्याला आम्ही दीत नसतो मी मान्य शिंदे साहेबांना आणखी या ठिकाणी धन्यवाद देईल की आपण मुख्यमंत्री असताना गोमातेला राज्य मातेचा दर्जा आपण दिला गो भक्त आहेत संतुष्ट आहेत गो सेवा आणि गोशाळांना आपण अनुदान देखील गोमातेला दिलं ते अनुदान सुद्धा पोहोचलेलं आहे आपले आमचे संस्थांना ते अनुदान पोहोचलेलं आहे पण आणखी अजून एक दुर्दैवाची घटना आहे ती म्हणजे गोमाता हे राज्यमातेचा दर्जा असूनही अजून गोहत्यात थांबलेली नाहीये बेकायदेशीर रीतीने गोहत्या होत आहेत आणि आपले जे गोभक्त मुलं असतात तरुण असतात ते ज्या वेळेला त्या ठिकाणी जातात तर अशा वेळेला त्या मुलांना सपोर्ट मिळत नाही पोलीस खात्यातून देखील असे अनेक उदाहरणं आले की त्या मुलांनाच दोषी ठरवलं जातं आणि म्हणून त्याकरता कठोर असा कायदा आपण केला गेला पाहिजे राज्य सरकारने कठोर कायदा केला पाहिजे की गो हत्या करणाऱ्यावर आणि कठोर कारवाई जर झाली तर ही गो हत्या बंद होऊ शकते आपण फार मोठं कार्य हे केलेलं आहेत पण अशा प्रकारे अजूनही यावर काम करण्याची आवश्यकता आहे आणि निश्चित आपलं सरकार ते काम करील याचा आम्हाला आत्मविश्वास आहे आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनी आपण हा एक निश्चय करायचा आहे की ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना या औरंगजेबाने धर्म परिवर्तन करण्याकरता अनेक प्रयत्न केलेत हात तोडलेत जीप कापली डोळ्यात सड्या घातल्यात कातडी सोललीत नाही त्या यातना दिल्या या सर्व यातना सहन करून सुद्धा जे धर्माचा मार्ग सोडला नाही स्वधर्मे सो निधन श्रेय हा परधर्मो भयावह भगवान सांगतात स्वधर्माचं पालन करण्याकरता कितीही कष्ट करावं लागले तरी चालतील परंतु परधर्माचा स्वीकार कधी करू नये ज्या परधर्मांचं अतिक्रमण या ठिकाणी होतं आणखी एक महत्त्वाचं म्हणजे वक बोर्डाच्या माध्यमातून ज्या वेळेला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्थानावर अतिक्रमण केलं जातं अशा अनेक उदाहरणं महाराष्ट्रात देखील आणि उपस्थित झालेले आहेत त्यामध्ये कानिपनाथ संस्थांचा विषय आला त्याचप्रमाणे वनीचा गळ अशा ठिकाणी अनेक ठिकाणी कारण नसताना वक बोर्डाने अधिकार गाजवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याकरता सुद्धा कायदा कळप करणं गरजेचं आहे वक्फ बोर्ड याचा अर्थ असा आहे वक म्हणजे दान दिलेल्या दानाच्या व्यवस्थापनाकरता जर वक्फ बोर्ड आहे तर दिलेल्या दानाच्या व्यवस्थापनाकरता कोणाचाही काही त्या ठिकाणी आणि विरोध नाही आहेत परंतु वक्फ बोर्ड या नावाखाली जर तुम्ही माफिया बोर्ड बनत असाल तर हा मात्र दोष आहे आणि म्हणून अशा बाबतीमध्ये सुद्धा कळप कायदे होणं गरजेचं आहे की जेणेकरून हा संघर्ष टळेल धर्म कुठलाही असू द्या प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन करावं इतर धर्मांचा आदर करावा परंतु कोणी अन्याय करीत असेल तर सहन मात्र मुळीच करू नये तर या ठिकाणी छत्रपती शंभूरायांनी हा अपेष्टा सहन करून आणि धर्माचं रक्षण केलं धर्माच्या रक्षणाकरता बलिदान दिलं असे असणारे शंभूरायांचं आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना स्मरण होत आहे निश्चित शंभू रायाचा आदर्श आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये उतरवावा देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का था परम परमप्रतापी एक शंभू राजा था तेज पुंज तेजस्वी आखे निकल गई पर झुका नहीं दृष्टी गई पर राष्ट्रोन्नतिका दिव्य स्वप्न तो मिटा नहीं दोनों पैर काटे शंभू के दोनों पैर काटे शंभु के ध्येय मार्ग से हटा नहीं हाथ काटे तो क्या हुआ सत्कर्म कभी भी छूटा नहीं जिहा काटी खून बहाया धर्म का सौदा किया नहीं शिवाजी का बेटा था वह गलत राह पर चला नहीं तीन सौ तीन सौ साल बीत गए अब शंभू के बलिदान को कौन जीता कौन हरा पूछ लो संसार को कोटि कोटि कंठों में तेरा जय जयकार है आज जय जय कार है अमर शंभू तू अमर हो गया तेरा जय जयकार है मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था हे दुजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था छत्रपति धर्मवीर संभाजी महाराज की जय